नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मी आलो आहे रानात गुरं शोधायला. तर बघा मित्रांनो, पाऊस पण चालू आहे, जोरदार पाऊस पडतोय. या पावसामध्ये गुरं बघा कशी चरतायत. आणि या गुरांना घेऊन आता आपल्याला जायचं आहे. बघा, हा आहे मथुर. बघा कशा प्रकारे चरत आहेत. तुमच्यापैकी कोण असं गुरं सकाळी लावून देतं आणि दुपारची अशी गुरं घरी घेऊन जातं, कोण असेल तर नक्की सांगा. म्हणजे कशी शांततेत चरत आहेत गुरं. हे बघा मित्रांनो, पूर्ण झाडी आहे. पावसात आपल्याला रानामध्ये वेगवेगळ्या प्रकारची भाजी पण भेटते. मी दाखवतो तुम्हाला ती कुठली भाजी आहे काय. चाई भेटली. हा दिंडा, दिंड्याची पण भाजी खातात. अशी वरची कोळी कोळी पानं. हे आहे रानभेंड. त्याला पिवळी अशी फुलं येतात आणि ही फुलं नवरात्रीच्या टायमाला वापरली जातात. हे बघा मित्रांनो, हे आपली गुरं. सध्या कोकणात 2-3 दिवस झालं जोरदार पाऊस पडतोय. घराच्या बाहेर काय पडून देत नाही. ही वेल कशाची आहे काय माहिती. हे बघा. ही वेल झाली तर पूर्ण झाडाला पूर्ण मारून टाकते, झाड जगून देत नाही.
आता ह्यांची तोंड पाठीमागे फिरवतो, म्हणजे ती रस्त्याला अशी घरी जाते. चल, चल, पाठव, चल, पाठव, चल. तेव्हा कशी येतात, पाठीमागे फिरतायत. आणि तिकडून आमचे काका येत आहेत गुरं घेऊन जायला. तिकडून आहेत. कलमाची झाडं आहेत. हापूस आंबा. गेलं कुठं काका आमचे? ते तिकडे उभा आहेत. आता आम्ही यांना घेऊन जातोय. तुम्ही नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.